झालं ते बांद्र्याच्या पोलीस स्टेशनमध्ये झालं आणि त्या कीर्तनाचा समारोप चार वाक्यात नाही, त्याच्यानेच मी माझं भाषण संपवतो. गाडगे महाराज म्हणाले, आज वांद्र्याच्या मंडळीचं मला दर्शन झालं, मी तुमच्यापुढे भजन केलं असेल, आपण मला डोळ्यानं पाहिलं अशी कल्पना असते. गाडगे बुवा बोदडे बुवा पाहिले नाही, आज भेट झाली, आता ही माझी शेवटची भेट आहे, माझं मरण माझ्या पुढे उभं आहे, आता इथून जावं लागेल. तुमचे पाय मला दिसले, माझ्यावर उपकार आहेत. रेल्वे पोलीस बांद्रा ठेसन या मंडळीनं मला तुमचे चरण दाखवले, तुम्ही मला बघितलं, भेट झाली, कीर्तन आटोपलं. मी बोलता बोलता चुकलो असेल तर माझ्या चुकीची क्षमा करा. बोलणारा चुकते, त्याचे बोल त्याला दिसत नाही, दुसऱ्या माणसाला सापडतात. नवरा आला बाहेरून, घरात रडत होतं मूल, नवरा म्हणे बायकोला त्याला पास त्याला पास. बायको म्हणे गडबड करू नका, पीत नाही. नवरा गप बसला. पुन्हा मूल रडायला लागलं, नवरा तापला, म्हणा अरे तुला समजत नाही का, मगापासून सांगितलं भैरी की काय, त्याला पास. बायको म्हणाले पित नाही. नवरा म्हणाला तो काय पित नाही, त्याचा बाप पिल. क्षमा करा, बोलणारा चुकत असते. कीर्तन आटोपलं. धन्यवाद.